आहेत आणि गावात पावसाचं वातावरण झालेलं आहे, तरी हवा छान अशी सुटलेली आहे. ढगांचा गडगडाट, हवा अशी छान सुटली. ही रामफळची झाडं आहेत. पालवी फुटली आहे ह्याला, पानं सगळं गळून दुसरी पालवी फुटलेली आहे. हे असं निसर्गरम्य वातावरण आहे. खूप अशी हवा सुटलेली आहे. तर सर्वजण कसे आहात? खूप दिवसातून लाईव्ह घेते आणि सर्वांचा चहा वगैरे पिऊन झाला का? सर्वजण कसे आहात? तर फायनली मस्तच असाल अशी आशा करते. हे पहा गावाकडचं वातावरण, खूप अशी हवा सुटलेली आहे. ही अशी हवा सुटलेली आहे, पाहू शकता. तर फायनली खूपच हवा सुटलेली आहे आणि इकडे पहा, तर खूप अशी हवा सुटलेली आहे. तर इकडे पहा, लाईट पण गेलेली आहे, हवा खूप सुटलेली आहे, खूप हवा सुटलेली आहे. हे पहा आंब्याचं झाड किती हलतंय. तर इकडंही बघा, आज पाणी आले होतं, मोटर लावून पाणी भरलेलं आहे आणि आता सगळं उन्हाळ्यामुळे वाळलंय, जास्त काय नाही. पुदिना बघा, हिरवागार असा पुदिना आहे. आंब्याचं झाड, गवती चहा, बाकी हे असं गावाकडचं वातावरण. हे पाहू शकता, अशी हवा सुटलेली आहे मस्त अशी. तर हे आमच्या अप्सरा चाललंय त्यांचं बघा कसं बसल्यात गोट्यामध्ये. हे आहे आमचा हनम्या आणि तिची आई आहे. 6-7 महिन्यात हनम्या आहे आमचा. चल खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे. तर नमस्ते कर हनम्या, नमस्ते कर सर्वांना, नमस्ते कर, नमस्ते कर, नमस्ते कर, नमस्ते कर, नमस्ते कर सर्वांना.
तर अशी हवा भरपूर सुटलेली आहे. इथं पहा, जास्वंदाचं झाड, खूप अशी हवा आहे. हा तर लाल आहे आणि इथे जो आहे हा पांढरा आहे. इथे फुलं फुललेली नाही आहेत. हे पहा, कळे आहेत अजून. हे आहे कढीपत्त्याचं झाड. कोण कोण लाईव्हमध्ये आहे त्यांनी लाईक करा. आणि इकडे पहा, अशी हवा सुटलेली आहे. आता पाऊस पण येतोय. आंब्याचं झाड आहे. हे आहेत नारळाची झाडं. त्याला नारळ अजून आलेली नाहीत. सरडा वगैरे वर चढू नये म्हणून त्याला पत्रा मारलेला आहे, कारण की नारळ गळू नयेत म्हणून. इकडे पण हवा सुटली आहे. दोन नारळाचे झाड आहेत. उंच, खूप उंच आहेत. हे पहा, इथं पण आहे. खूप असं उंच नारळाचं झाड आहे. त्यावेळेस ना एकही आंबा आलेला नाही झाडाला, मोहरच नाही आलेला, एकही आंबा आलेला नाही. इकडे पहा, दोघींचं कसं चाललंय. हे हे चल तिकडे. हे हे चल चल. काय पाहिजे? पाणी पाहिजे का? पाणी पाहिजे? चल चल पाठीमागं. तर यांचं कसं चाललंय बघा अप्सरांचं. आता खावा ना, ही वैरण पडली दावणी, खावा ना. हे पहा, इथं जास्वंदाचं एक फुल उमललेलं आहे छान असं. तर हे आहे गावाकडचं निसर्गरम्य वातावरण आणि ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण झालेलं आहे. हवा तर खूप अशी छान सुटलेली आहे. हे बघा सनसेट संध्याकाळचा. हम तो महाराष्ट्र से हो. मैं तो महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से हो दीदी? तर अशा प्रकारे इथं घराचं काम चालू आहे. शेजारी पडोसमध्ये आहे.
कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? चहा पिऊन झाला का सर्वांचा? तर इकडं आहे आमची गाय, देशी गाय आहे. तिला दाखवायचं राहिलंच. खूप मारते म्हणून मी जास्त पुढे नाही जात. ही आहे आमची अप्सरा. ही अशी असते झाडाखाली. इथे पहा, ही पहा, गोमाता आहे, देशी गाय आहे ही. दिवसभर काय खातच नाही ती, सारखी धडपड धडपड चालू असते सोडायसाठी. तर ती सोडले की सगळ्यांना मारतच राहते. अभी तो महाराष्ट्र में मौसम ऐसा हो गया है, अभी बारिश का टाइम हो गया है, इतनी अच्छा हवा आ रही है, बहुत अच्छा मौसम है, बिल्कुल साफ सुथरा. देखो आवाज आ रही है ऊपर से. ये पेड़ है, देखो पेड़ के नीचे गाय को रखा है, रस्सी से बांध दिया है. देखिए एक गाय है, लेकिन मुझे बहुत डर लगता है. ये तो बहुत सीधा रस्सी से निकल गई तो सीधा मारने के लिए दौड़ेगी, इसलिए मुझे बहुत डर लगता है. तो मैं चली जाऊंगी अंदर. देखिए हवा चल रही है बहुत ज़्यादा. यहाँ पे आम का पेड़ है छोटा सा, ये दो नारियल के पेड़ है. वैसे तुलसी का पेड़ है, पानी के बगैर ऐसे सूख रहा है. देखिए ये जो चाय में डालने के लिए गौती चाय बोलते हैं, वो पत्ते हैं. वो चाय में डालने से चाय बहुत स्वादिष्ट बनती है. बहुत अच्छा पत्ता है. ये सीताफल का है, करी पत्ता है, आम का है, पुदीने के पत्ते हैं. ये देखिए हमारे अप्सरा को एक बार देखिए, देखो. है कशाला अडकून घेतायस? चल हे, चल तिकडे पलीकडे चल. इथं पहा कसं केलंय का ह्यांनी. लाईट तो है नहीं.
ये देखो वाटरमेलन कितने हैं, खाने के लिए लाए हो. हम भी खाते हैं, भैंस को भी खिलाते हैं. देखो हवा चल रही है अच्छे से. ये देखिए हवा. तो थोड़ा सा भैंस को खाने के लिए घास लगाया है थोड़ा सा. ये है तुलसी माता, बेल का भी पेड़ है, तुलसी का पेड़ है. देखिए कैसी हवा आ रही है अच्छे से, मौसम अच्छा हो गया है देखो. चला तर आता पाहिलाच असेल गावाकडचं निसर्गरम्य वातावरण. हे होतं आजचं वातावरण, कारण की रोज तर खूप गरमी होती, पण आज एवढी गरमी नव्हती. हवा आज तर बिलकुल फॅन लावलेला नाही. आज हवा चालत होती छान अशी, तर फॅनची गरजच पडली नाही. खूप असं छान मोसम होता आज. हे आमचा घराचा बाहेरचं साईड गेट आहे, जस्ट रस्ता झालेला आहे. हे पहा असं. चला तर आपण आता नंतर भेटूया लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय.